परजातीच्या मुलासोबत मुलीनं केला लव्ह मॅरेज म्हणून बापानं आवळला लेकीचा गळा आणि दिला परस्पर स्मशानभूमीत अग्नी. हृदयाला छेद करणारी ही घटना ग्रेटर नोएडाच्या चिपियाना गावात घडली आहे. चिपियाना गावाजवळच असणाऱ्या बेसलोटा गावात 23 वर्षीय नेहा राठोड आपल्या आईवडिलांसोबत राहत होती आणि तिचा जीव चिपियानच्या सूरज या रिक्षा ड्रायव्हरवर आला. नेहाचे वडील भानू राठोड यांनी 5 वर्षापूर्वी चिपियाना गावात सूरजच्या घराशेजारी किराणा दुकान थाटलं. त्यामुळे साहजिकच या दोन्ही कुटुंबाचं येणं जाणं सुरू झालं. यावेळी नेहा ही दहावीत शिकत होती. दहावीत असताना या दोघांची ओळख झाली आणि 11वीत प्रेम झालं. त्यांच्या प्रेमाला इतकी बहार आली की सूरजच्या प्रेमाच्या झाडाची मुळं नेहाच्या हृदयात खोलवर रुजली. 4 ते 5 वर्षाच्या प्रेमानं जातीच्या बंधनाला मूठ माटी देऊन लग्नाचा निर्णय घेतला. मात्र लेकीच्या या निर्णयानं गावात असणारी बापाची इमेज खराब होणार या धास्तीनं नेहाच्या लग्नाला घरातून विरोध झाला. पण प्रेमासाठी जीव ओवाळून टाकणाऱ्या नेहानं जीवाची पर्वा न करता 6 मार्चला पळून गेली आणि गाझियाबादमधील आर्य समाज मंदिरात सूरज सोबत लग्नगाठ बांधली. दोघेही गळ्यात हार घालून घरी आले. सूरजच्या घरी दोघांचं स्वागत करण्यात आलं. मात्र सकाळचा सूर्य नेहासाठी अखेरचा ठरेल याची पुसटशी कल्पना देखील तिनं केली नव्हती. इकडं नेहाचे वडील भानू राठोड आणि भाऊ हिमांशू राठोड यांनी नेहाचा आज शेवट करायचा निश्चय करून ते काळाच्या रूपात चिपियाना गावात दाखल झाले. लग्नाची पहिली सकाळ 7 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजलेले. नेहा आणि सूरज हे दोघे मॅरेज ब्युरोच्या ऑफिसमध्ये लग्नाची नोंद करण्यासाठी आवरून निघाले होते, पण यांच्या लग्नाची नोंद अधुरीच राहिली. तिला काय माहीत बापाच्या रूपात मृत्यू समोर येणार आणि काही समजायच्या आतच भाऊ हिमांशूने नेहाचे हात धरले, तर जन्मदात्या बापानं नेहाच्या गळ्यात दोरी टाकली. दोरीचा फास जोरानं आवळला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. बाप लेकाचं क्रौर्य रूप बघून सूरज जीवाच्या भीतीनं पळून गेला. या क्रूर बापानं नात्यातीलच माणुसकीची आणखी मोठी हद्द ओलांडली. पोलिसांच्या बेड्यात अडकू नये, समाजात चर्चा होऊ नये यासाठी नेहाच्या मृतदेहाला दोघांनी गाडीत टाकून स्मशानभूमीत अंत्यविधी उरकला. या अग्नीच्या झळा आणि धूर बिसरख पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचल्या. स्मशानभूमीच्या घटनास्थळी पोलीस पोहोचले, पण खूप उशीर झाला होता. नेहाचं शरीर राखेत मिसळलं होतं. पोलिसांनी CCTV footage आणि नवरा सूरज यांच्या जबाबावरून बापलेकाला अटक केली. पण संगणकीय युगामध्ये जातीच्या भिंती ढासळल्या तरीही काही लोक समाजाच्या खोट्या इमेजसाठी रक्ताच्या थारोळ्यात रक्ताच्या नात्याला बळी देतात, हे दुर्दैवी म्हणावं लागेल.